महापालिका क्षेत्रातील विनापरवाना होर्डिंगवर कारवाई. राज्य शासन व जनहित याचिका 155/2011 यामध्ये वेळोवेळी दिलेले आदेश तसेच नियमावली व मार्गदर्शक सूचनेनुसार महापालिका क्षेत्रातील बेकायदेशीर होर्डिंगवर कारवाई करून अहवाल सादर केले जात आहेत. सध्या महापालिका क्षेत्रामध्ये व्यापक सर्वे केला असता त्यामध्ये 30 विनापरवाना होर्डिंग असल्याचे निदर्शनास आले. सदरचे बेकायदेशीर होर्डिंग ज्या दिवशी उभा केलेले आहे त्या दिवसापासून आज अखेर त्यांच्यावर दंड आकारणी करून कारवाई करण्याची नियोजन व तसा प्रशासकीय ठराव घेण्याची कारवाई सध्या चालू आहे. त्याचबरोबर सर्वेक्षणामध्ये बेकायदेशीर ठरलेली होर्डिंग तात्काळ काढून टाकण्याची कारवाई केलेली आहे. प्रभागनिहाय त्याचा तपशील: समिती 1मध्ये 19, प्रभाग समिती 2मध्ये 5, प्रभाग समिती 3मध्ये 1 तर प्रभाग समिती 4मध्ये 5 असे एकूण 30 विनापरवाना होर्डिंग काढून टाकलेले आहेत. यापुढे संपूर्ण महापालिका क्षेत्रासाठी एक नोडल अधिकारी व नियंत्रण अधिकारी म्हणून उपायुक्त वैभव साबळे तसेच प्रभागनिहाय सहाय्यक आयुक्त यांची कायमस्वरूपी नोडल अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. 25 जानेवारी 2024 रोजी राजपत्रामध्ये प्रसिद्धी देऊन संबंधित अधिकारी यांना विनापरवाना बेकायदेशीर होर्डिंग, फलक, जाहिराती व नियंत्रण ठेवण्यासाठी अतिक्रमण नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्त झालेले आहेत. होर्डिंग, जाहिरात, फलक, बोर्ड याबाबत कोणतीही सूचना अगर तक्रार उपस्थित करण्यासाठी टोल फ्री नंबर 1800 231 2374 आणि 1800 231 2375 आहे. यावर आपली तक्रार, आपली सूचना नोंदवून महापालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त वैभव साबळे यांनी केले आहे.